हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि शुभ सकाळ. तर तुम्हाला सांगायचं आहे मला असं की हा जो वेल आहे ना, हा वेल आम्ही लावला असंच अचानक आणून, म्हणजे माझ्या मुलाने लावला आहे तो. तर त्या वेलाचं नावच मला माहीत नाही. मी गुगलला सर्च केलं तर त्याला मायवळ म्हणतात. तर त्याचे उपयोग काय आणि त्याचं म्हणजे भाजी वगैरे बनवतात असं मी गुगलवर सर्च केलं होतं, बघितलेलं. तर ते खरं आहे का नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, तुमच्याकडे आहे का हा वेल आणि तुम्ही त्याचा काय उपयोग करून घेता. तर असं सुंदर सकाळचं वातावरण आहे आणि बाहेर चौधरी साहेबांची झाडलोट वगैरे झालेली आहे. तर धारा काढायचं काम चालू झालेलं आहे त्यांचं. आणि मी या स्वयंपाकाच्या घरात येऊन बघितलं तर हा असा गोंधळ आहे, कारण रात्री आम्ही आईकडे गेलो होतो आमच्या आणि जेवणाचं सगळं सामान जागेवर सोडूनच गेले होते, किचन काय आवरलंच नव्हतं. तर त्यातमध्ये अजून काय कमी म्हणून ही आमची पिल्लं आहेत ना मनीची, त्यांनी हे सांडासांडी करून ठेवली. तर हे जे सांडलं आहे ना ते आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी ज्या लाह्या होत्या ना उरलेल्या, त्या प्लेटमध्ये भरून ठेवलेल्या होत्या माझ्या मुलीनी इथं जाळीवर. तर रात्री मांजरीच्या पिल्लांना तिने घराच्या बाहेर काढलं होतं झोपताना. ती बोलली मला नको बाबा हे, कारण ते बिछाण्यामध्ये झोपतात, रात्रीच्या अंगावर उड्या मारतात. आणि काल आम्ही ओट्यावर झोपलो नव्हतो, ओट्यावर म्हणजे आमच्या व्हरांड्यामध्ये, कारण काल पावसाने सगळा ओटा ओला झाला होता आणि पुसून काढून ओटा नंतर झोपायचं त्याच्यावर, तर ते थंड लागले असतील आधी, म्हणून मग आम्ही घरातच झोपलो होतो. तर घरात शक्यतो आम्ही झोपत नाही आणि झोपा पण येत नाहीत थंडीच्या दिवसातच जर झोपलो तर. तर तिला काय असं बिछाण्यामध्ये मांजरं आलेली वगैरे अंथरुणात पांघरुणात अशी आवडत नाही, म्हणून तिने तिघांना बाहेर काढलं. तर सवय लागलेली जात नसते, मग ती माणसाची असू दे नाही तर जनावरांची असू दे, त्यांना घरात झोपायची सवय लागली. मग त्यांनी स्वयंपाकघराची खिडकी उघडी होती, तिथून आतमध्ये उड्या घेतल्या. आणि आता उडी घेतल्यानंतर आतमध्ये काय सांडते हे त्यांना थोडी समजणार आहे. मग त्यांनी उडी घेतली की ती सगळी प्लेट खाली सांडली आणि उठलं की मला हे काम चा लागलं होतं आज. तर त्या लक्ष्मीपूजनाच्या लाह्या होत्या म्हणून मी त्या स मी त्या सगळ्या पहिल्या हाताने गोळा करून घेतल्या आणि नंतर झाडू मारायला घेतला. जेवढ्या जमतील तेवढ्या हाताने गोळा केल्या आणि बाकीच्या मग झाडूनी भरल्या. तर ह्या हा असा पसारा सहन करायला लागतो बरं का. जर तुम्हाला पाळीव प्राण्यांचं वेड असेल, आवडत असतील तुम्हाला तुम्हाला प्राणी प्राणी वा पाळायला घरात, तर हे अशी कसरत करायला लागते, अशी त्यांची कदर पण काढायला लागते. तर असो, खूपच दिवस झालं तुमच्यासोबत मॉर्निंग रुटीन शेअर केलं नव्हतं, पण मला वाटलं की थोडंसं शेअर करावे. परत अजून असं वाटतं की तुम्हाला मॉर्निंग रुटीन दाखवलं तर तुम्ही परत म्हणाल की काय हे जे तुझ्या घरात आहे तेच आमच्या पण घरात असतं. म्हणून कधी कधी नको पण वाटतं मॉर्निंग रुटीन शेअर करायला, पण अनायासे आज पसारा झालाच होता घरात, तर मग म्हटलं चला सुरुवात तर केलीच आहे आपण ब्लॉगिंगची दिवसाच्या बरोबरीला, आज पण हे पण शेअर करावं तुमच्याबरोबर. तर अशी आहे आमची सकाळी दिवसाची सुरुवात. आणि इकडे रात्रीचं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. काल दिवसभर दूध गरम केलेलं होतं, पण हे जरा जास्तच मलाई आली त्याच्यावर आणि ते मलाईमुळं अजूनच दूध घट्ट दिसायला लागलं. तर ते लवकर समजतच नव्हतं की दूध फुटलेलं आहे का मलाईच तेवढी आली त्याच्यावर, ते काही लक्षात येत नव्हतं. आणि ही बघा पिल्लांना आता भूक लागली आमच्या सकाळ सकाळी, तर दुधासाठी यांनी माझ्या मागं मागं ओरडायला चालू केलेले. तर मी ते रात्रीचं दूध गरम करायला ठेवलं. आता यांना दूध कुठून देणार, गरम दूध पिता येत नाही बिचाऱ्यांना. मग आता धार होईपर्यंत पर्याय नाही, धार झाल्याच्या नंतरच, गायींची धार काढून झाल्याच्या नंतरच यांना दूध भेटणार आहे. तर तोपर्यंत घरं वगैरे झाडू मारून घेतली. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलं, बरेच दिवस झालं एक दादा कमेंट करत होते की ताई धारा काढतानाचे व्हिडिओ शेअर करा, धारा काढतानाचा व्हिडिओ टाका तुम्ही, मला बघायचे. तर मी काय तो शेअर करायचा टाळत होती. का त्याचं कारण असं की आमच्या दोन गाया गाभण आहेत आणि एक गाय पार्टी झालेली, मग दोन गाया पार्टी झालेल्या आहेत आणि दोन गाया गाभण आहेत. मग पार्टी झालेल्या गायांचं कसं थोडं थोडंसंच दूध निघतं, मग ते काय शेअर करायचं, किती शेअर करायचं तुमच्याबरोबर, म्हणून मग मी टाळाटाळ करत होती. त्यांना मी कमेंटमध्ये रिप्लाय पण दिला होता की जुने व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, तर तुम्ही ते बघू शकता. तर तरी त्यांच्या बऱ्याच व्हिडिओ खाली कमेंट होत्या की ताई तुम्ही धार काढतानाचे व्हिडिओ टाका, ताई तुम्ही धार काढतानाचे व्हिडिओ टाका. म्हणजे आता आपल्याला कमेंट करणाऱ्याच्या भावना कळत नसतात, शब्द कळतात समोरच्याचे, पण भावना कळत नाहीत ती को त्यांनी कोणत्या अर्थाने कमेंट केली. तर मला असं वाटलं की त्यांच्यावर चिडण्यापेक्षा किंवा त्यांना काहीतरी वेगळाच रिप्लाय देण्यापेक्षा आपण त्यांना धारच काढून दाखवावी. की म्हणजे मला हे समजत नव्हतं की त्यांना नक्की बघायचंय काय, मला धारा येतात की नाही काढायला ते बघायचंय का धारा मशीनने काढतो आम्ही ते बघायचंय का काय बघायचंय, ते काय मला समजत नव्हतं. म्हणून म्हटलं चला आज धार काढलेलंच त्यांच्याबरोबर शेअर करावं. तर धार झाल्याबरोबर हे बघा यांना दूध असं द्यायला लागतं, कारण ना खरंच भुकेलेली असतात हे. त्यांना दूध दिलं ना की असं शांत होतात. किती पिणार, थोडं थोडंसंच पिणार, पण तेवढं पहिलं त्यांच्या पोटात जायला लागतं. आणि मी आज पहिलं दूध गरम करायला ठेवलं रात्रीचं, मग त्यांना प्लेटमध्ये काढून ठेवलं ना दूध गरम करायला, तर त्यांचं ते पिऊन घेतात. पण माझ्या आज लक्षातच नाही, आज मी ठरवलंच होतं, म्हणजे मी कालच ठरवलं होतं की बरेच दिवस झालं त्या दादाच्या सारख्या सारख्या त्याच त्या कमेंट येत आहेत, धार काढतानाचे व्हिडिओ टाका, धार काढतानाचे व्हिडिओ टाका.
तर आलं तो मांजरीनीच केलेला राडा काढायच्या नादात जरा माझ्याकडनं झालं तसं. तर असो.
म्हटलं आज शेअरच करते एकदा तुमच्याबरोबर धार काढलेली. तर ही आहे आमची डमाबाई, म्हणजे ही घरचीच कालवड आहे आमच्या. आणि ही बघा चौधरी साहेबांना धार काढून देत नाही. हिला मी लाड करून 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 हिला माझी एवढी सवय झाली की ही फक्त माझ्याचकडून धार काढून घेते, दुसरं कोणाला धार काढायला बसून देत नाही. मी धार काढायला जरी बसली तरी तिचा विश्वास नसतो, मागं वळून बघते हीच बसली का काय ते. तर इकडे धार काढायला मी चालू केलेली आहे. आता हाच व्हिडिओ म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा एकदा. तर हिचं आता ही पार्टी झालेली, ही हिला बच्चा झालेला, म्हणजे ही वेलेली, हिला वर्ष होत आलं जवळजवळ. आणि आता ही गाभण पण आहे तीन चार महिन्यांची. मग काय महिनाभर थोडंसं, महिना दोन महिने दूध काढू आम्ही, जास्त नाही. तर आतापासूनच आम्ही हिला एका टायमावर घेतलेली आहे बघा, आणि एक टायमालाच धार काढतोय आम्ही हिची. तर हिचं आता ही जे आहे ती ही दुसरं वेत असणार आहे. पहिला रू होती घरी एकदा बाळ झालेलं हिला, आणि आता दुसऱ्या वेताला विकायची. तर त्याच्यासोबत तुम्हाला मला हे पण सांगायचं आहे की मला ह्या गायी कमी करायच्या आहेत. माझ्याकडे ज्या गायी आहेत त्या थोड्या कमी टक्केवारीच्या आहेत असं आमच्या चौधरी साहेबांचं म्हणणं आहे. आणि आम्हाला जास्त दुधावाल्या जर्शी गाया म्हणतात का काय एच एफ गाया म्हणतात त्यांना, एवढं आम्हाला गायांच्या क्वालिटीचं पण माहिती नाही, पण ह्या कमी टक्केवाली आणि जास्त टक्केवाली एवढंच माहिती आहे आम्हाला. तर जास्त टक्केवाल्या गाया घ्यायच्यात आम्हाला. मग त्यामुळं हिला घरचीच कालवड के मोठी केलेली मी ही, खरं तर अडीच तीन वर्षाचीच आहे ही. आणि हिला पण आम्ही कमी करून टाकू. सध्याला तर वैरणीची कंडिशन आमच्या थोडी खराब आहे, वैरण नाही आमच्याकडे घालायला. मुरगास करायचं होतं तर त्या मुरगासाचं असं झालं पावसाने, म्हणून मग सध्या तरी ह्या कारणामुळेच मला गाया कमी करायच्यात. आणि नंतर बघू, जवळ आलेल्या यायला जवळ जा जवळजवळ आलेल्या थोड्या यायला टाईम थोडासा राहिलेल्या अशा गाया घेणार आहे. तर जे काय होईल ते मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आणि ह्या एक दोन दिवसामध्ये आमची एक गाय पण जाणार आहे, तिला विकलेली आहे आम्ही. तर तिला पण गिराईक येणार आहे. आता ते कधी घेऊन जातील माहीत नाही, ते बोलले दोन दिवसांनी घेऊन जातो. तर आल्यावर तुम्हाला दाखवेलच. आणि ही अशी धार काढते बघा दादा, जे जे दादा मला सारखं कमेंट करत होते ना, तर त्या दादांना सांगते की ही मी अशी धार काढून घेत असते गायांची. <laughs> मी पण काढते, चौधरी साहेब पण काढतात. काही लोकांचा गैरसमज होतो की हे शहरातून राहून आलेले आहेत म्हणजे यांना धारा वगैरे काढायला जमत नसतील, तर काढायला जमतात बरं का आम्हाला धारा. आणि कालचं दूध शिल्लक असल्यामुळे आज थोडंसं दूध ठेवलं आणि हे बाकीचं बारक्या टोपातलं जे आहे ते रतीबावाल्याचं दूध आहे. आणि बाकीचं जे राहील ते काय सात आठ लिटर दूध जाते दोन्ही गायांचं. दोन गाया म्हणजे पार्टी झालेल्या आहेत आणि दोन तीन दोन तीनच महिने झालेले आहेत, तर त्यांचं थोडं थोडंसं करून असं सात आठ लिटर दूध जाते एक टायमाला डेअरीला. आणि दोन गाया गाभण आहेत सातव्या आठव्या महिन्याच्या, त्यांना यायला अजून दोन अडीच महिने टाईम आहेत. तर त्या आता आम्ही कमी करणार आहे, त्या विकून आम्हाला दुसऱ्या घ्यायच्यात. तर अशी आहे माझी मॉर्निंग रुटीन. तर मंडळी कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर पण करा. छोटीशी क्लिप तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.